Vikram Bhave लिखित पुस्तकाचं शनिवारी प्रकाशन होणार आहे. दाभोलकर हत्या आणि मी असं या पुस्तकाचं नाव आहे. या पुस्तकाचं प्रकाशन हे शनिवारी पार पडणार आहे. याबाबत विक्रम भावे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी तेजस महातुरे यांनी, पाहूयात.
महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण देशाला हादरवणारी घटना पुण्यात घडली. नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणात ज्यांना खऱ्या अर्थानं दोषी ठरवण्यात आलं होतं असे विक्रम भावे आहेत आणि ते आता निर्दोष झालेले आहेत. आपल्यासोबत त्यांनी पुस्तक लिहिली आहे. पुस्तक लिहिण्याचे कारण काय?
हे पुस्तक लिहिण्याचा माझा उद्देश इतकाच आहे की नरेंद्र दाभोळकर हत्येच्या प्रकरणात मला अटक झाल्यानंतर दोन वर्ष मला जेलमध्ये राहावं लागलं. दोन वर्षानंतर हायकोर्टाने मला जामीन दिला. पुढे तीन वर्ष खटला संपेपर्यंत मला पुणे जिल्हा सोडून जायचं नाही अशी अट होती. या संपूर्ण कालावधीत मी आणि कुटुंबानी माझ्या जे काही भोगलं ते हिंदुत्ववादी असणं हा अपराध आहे की काय या देशात असा प्रश्न पडावा अशा प्रकारचे ते अनुभव होते. त्यामुळे खरं सांगायचं तर हे पुस्तक लिहिताना मी थोडा माना माझ्या मनात संघर्ष होता की हे पुस्तक लिहिल्यामुळे नव्याने हिंदुत्वाचं काम करणारी तरुण नाउमेद तर होणार नाहीत ना. पण एक मन हेही सांगत होतं की हे समाजासमोर आलं पाहिजे. तर मी तुमच्या माध्यमातून विनंती करीन हिंदुत्ववाद्यांना की हे वाचून नाउमेद होऊ नका. हिंदू विरोधी षडयंत्र ओळखण्यासाठी किमान सावधगिरी बाळगा. आणि त्याच उद्देशाने मी हे पुस्तक लिहिलेलं आहे की हिंदुत्ववादी खास करून जागृत व्हावे.
हिंदू विचारांचे सरकार आहे, अशा संपूर्ण असताना कुठेतरी हिंदुत्वाला दाबण्याचा विचार कुठं विचारसरणी एकीकडे आहे, अशा विचार विचारसरणीला आपण काय सांगाल का?
बघा, कित्येक पुरोगामी म्हणवणाऱ्या नेत्यांनी जाहीरपणे विधानं केली आहेत की सरकार तुमचं असलं तरी सिस्टीम आमची आहे. त्यामुळे या गोष्टीला पुष्टी मिळते इथे की सरकार आपलं असलं हिंदुत्ववाद्यांचं दोन्हीकडे तरी सिस्टीममध्ये कोण हिंदू विरोधी आहे ते जरा शोधून काढले पाहिजे. ते आमचं काम नाही, आम्ही सामान्य कार्यकर्ते, ते सरकारनेच केलं पाहिजे.
तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.